जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये बीना पाकाचे मेथी लाडू करणार आहे. हिवाळा सुरू होताच प्रत्येक घरी मेथी आणि डिंकाचे लाडू केले जातात. अजिबात कडू न होणारे मेथी लाडू या सोप्या पद्धतीने करून बघा, लाडू अजिबात कडू होणार नाहीत. मेथी लाडू करण्यासाठी 200 ग्राम मेथी घेतली, निवडून घेतली. मेथी भाजून न घेता बारीक करायची आहे, याची पावडर करून घ्यायची. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मेथी घेऊन अशी बारीक पावडर करून घ्यायची. मेथी बारीक करायला थोडासा वेळ लागतो. मेथी पावडर गाळून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी मेथी पावडर तयार होईल. गाळताना चाळणीमध्ये राहिलेली मेथी पुन्हा मिक्सरला बारीक करायची. अशी सर्व मेथीची पावडर करून घेतली. ही शेवटी राहिलेली मसाला डब्यात ठेवून द्या, म्हणजे भाजीला टाकता येईल. मेथी पावडर तयार आहे. लाडूसाठी मेथी दुधात भिजत ठेवायची आहे. त्यासाठी दूध गरम करून घेतलं. गरम गरम दूध यामध्ये टाकून मेथी भिजवायची. दुधाची साय यातच टाकत आहे. मेथी भिजेल एवढं दूध टाकायचं. 200 ग्रॅम मेथीला अर्धा लिटर गरम दूध घेतलं. दुधामध्ये मेथी छान मिक्स करून घ्यायची. असं मिक्स झाल्यावर एकसारखं करून यावर झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवायचं आहे. एवढा वेळ नसेल तर 8 ते 10 तास ठेवलं तरी चालेल. ज्या दिवशी आपल्याला लाडू करायचे आहेत त्याच्या आदल्या दिवशी मेथी पावडर दुधात भिजत ठेवायची. दुसऱ्या दिवशी बघा, मेथी दाण्याची पावडर छान फुलली आहे. चमच्याने अशी मोकळी करून घ्यायची. या पद्धतीने करून बघा, लाडू अजिबात कडू होणार नाहीत. मेथी डिंक लाडूसाठी 200 ग्राम बदाम, 200 ग्राम काजू, 100 ग्रॅम अक्रोड, अशी अक्रोड घ्यायची, 100 ग्रॅम किशमिश, 100 ग्रॅम गोडंबी. गोडंबी रानमेवा आहे. या लाडूमध्ये गोडंबी घ्यायलाच पाहिजे. 200 ग्रॅम डिंक, असा बारीक डिंक घेतला. बारीक डिंक असेल तर तुपामध्ये छान आतपर्यंत तळला जातो. 100 ग्रॅम पिस्ता, 20 ग्रॅम चारोळी, 10 ग्रॅम इलायची, 2 जायफळ, 200 ग्रॅम खारीक पावडर. ही खारीक पावडर मी घरीच केलेली आहे. खारीक उन्हात सुकवून त्याची पावडर केली. खारीक पावडर घरी कशी तयार करायची हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. 250 ग्रॅम खोबरा किस, पांढरा शुभ्र खोबरा डौल आणून घरीच खोबरा किस केलेला आहे. 400 ग्रॅम तूप. मेथी लाडूला तूप थोडं जास्तच पाहिजे. 20 ग्रॅम खसखस, 3 चमचे सुंठ पावडर. सुंठ मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. 1 वाटी कणिक. मेथी लाडूमध्ये गूळ साखर न वापरता देशी खांड साखर वापरणार आहे. 300 ग्रॅम घेतली. हा साखरचाच प्रकार आहे. सर्वात आधी डिंक तळून घ्यायचा. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली. त्यात 4 ते 5 मोठे चमचे तूप, थोडा थोडा डिंक टाकून तळायचा. एकाच वेळेला खूप जास्त न टाकता थोडा थोडाच तळायचा. असा बारीक डिंक असेल तर लवकर आणि आतपर्यंत तळला जातो. लो टू मीडियम फ्लेमवर तळायचा. डिंक असा आतपर्यंत तळला गेला आहे. काढून घेते. माझ्याकडे लाडूमध्ये डिंक जास्त पाहिजे म्हणून मी 200 ग्रॅम डिंक घेतला आहे. असा थोडा थोडा डिंक तुपामध्ये तळून घेते. छान आतपर्यंत तळला गेला पाहिजे. असा तळायचा. हाय फ्लेमवर तळला तर वरून होईल, आतमध्ये होणार नाही. असा सर्व डिंक मी तळून घेतला. एका मोठ्या भांड्यात काढायचा. डिंक थोडासा मॅश करून घ्यायचा आहे. असा हलकासा मॅश करायचा. डिंक लाडू खाताना दाताखाली यायला पाहिजे. बिना पाकाचे लाडू करणार आहे. त्यासाठी तळलेला डिंक थोडासा बारीक केला की लाडू छान बांधता येईल, लाडूला बाइंडिंग येईल. कढईमध्ये राहिलेल्या तुपामध्ये मनुका भाजून घ्यायचा. 2 मिनिटात मनुका असा छान फुलतो. काढून घ्यायचा. तूप निथळून घ्यायचं. त्याच कढाईमध्ये मिक्सरला जाडसर बारीक केलेला काजू, जाडसर बारीक केलेला बदाम, यामध्ये अर्धा चमचा तूप, 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे साहित्य कमी जास्त करायचं. असं 3 ते 4 मिनिट परतल्यावर ज्या मोठ्या भांड्यामध्ये डिंक आहे त्यातच हे पण काढून घ्यायचं. कढईमध्ये अर्धा मोठा चमचा तूप, चारोळी, जाडसर बारीक केलेलं अक्रोड, जाडसर बारीक केलेला पिस्ता, आणि बारीक केलेली गोळंबी हे सर्व वेगवेगळं न भाजता एकत्रच परतायचं आहे. 3-4 मिनिट भाजायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. असं तळापासून परतायचं. 3 ते 4 मिनिटात असं हलकंसं परतल्यावर काढून घ्यायचं आहे. जे जे साहित्य भाजलेलं आहे ते सर्व एकत्र काढायचं. खारीक पावडर लवकर भाजल्या जाते. थोडं तूप टाकून 1 मिनिट भाजायची. खारीक फोडून उन्हात वाळवून पावडर केलेली आहे. खारीक पावडर रेडीमेड पण मिळते, ही घरी तयार केलेली आहे. लो फ्लेमवर खारीक पावडर परतायची. 1 मिनिट परतून घ्यायची. अशी परतल्यावर खारीक पावडर पण यातच काढून घेते. खोबरा किस हलकासा कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. असा कुरकुरीत भाजून घेतला की लाडू 2 महिने छान टिकतात. खोबरा किस भाजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर भाजला जातो. भाजलेला खोबरा किस वेगळ्या ताटात काढून थंड होऊ द्यायचा आहे. कणिक भाजण्यासाठी 2 चमचे तूप, 1 वाटी कणिक तुपामध्ये भाजायची आहे. खमंग भाजायची. लागेल तसं थोडं थोडं तूप टाकून मस्त सुवास येईपर्यंत भाजायची. 2 ते 3 मिनिट भाजल्यानंतर यामध्ये तुपामध्ये खसखस, कणकेसोबतच खसखस भाजायची आहे. एकसारख्या रंगावर कणिक भाजायची. कणिक खमंग भाजल्यावर यामध्ये सुंठ पावडर टाकायची. घरीच सुंठ पावडर केलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. कढई गरम आहे, भाजलेली कणिक गरम आहे. यामध्ये सुंठ पावडर भाजल्या जाते. भाजलेली कणिक पण यामध्ये काढून घेते. सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे लाडू भरपूर दिवस टिकतात. खोबरा किस हाताने असा बारीक करून घ्यायचा. भाजल्यामुळे कुरकुरीत झालेला आहे. यामध्ये काढून घेते. हे सर्व साहित्य मिक्स करायचं, एकजीव करून घ्यायचं. सर्व साहित्य भाजून झाल्यावर सगळ्यात शेवटी मेथी भाजायची. 2 मोठे चमचे तूप, यामध्ये दुधात भिजवलेली मेथी. मेथी भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. लो टू मीडियम फ्लेमवर भाजायची. लागेल तसं तूप टाकून भाजायची. तुपात भाजल्यामुळे, दुधात भिजविल्यामुळे लाडू अजिबात कडू होत नाहीत. घाई न करता लो टू मीडियम फ्लेमवरच भाजायची. या पद्धतीने लाडू करून बघा, अजिबात कडू होणार नाहीत. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. मेथी खमंग भाजायची. जेवढी छान मेथी तुपामध्ये परतून घ्याल तेवढेच लाडू अजिबात कडू होणार नाहीत. यातील मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजायची. थोडा रंग बदललेला आहे, तूप सुटत आहे. असं तूप सुटेपर्यंत भाजायची. मेथी खमंग भाजल्या गेली. मेथीला तूप सुटलेलं आहे, रंग छान आलेला आहे, मोकळी सुटसुटीत झालेली आहे. अशाच पद्धतीने मेथी तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. भाजलेली मेथी यामध्ये काढायची. हे सर्व मिक्स करायचं. असं सर्व मिक्स करून घ्यायचं. असं तळापासून मिक्स करायचं. यामध्ये जायफळ पावडर, इलायची पावडर, लाडूसाठी पाक करायचा नाही. यामध्ये शुद्ध देशी खांड साखर टाकायची आहे. साखरचाच प्रकार आहे, साखरेपेक्षा कमी गोड आहे. इथे तुम्ही पिठी साखर किंवा गूळ टाकला तरी चालेल. हे सर्व मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. असं एकजीव झाल्यावर लाडू बांधायचे आहेत. लहान मोठ्या आकारात आपल्या आवडीप्रमाणे बांधायचे. छान बांधला जात आहे. अजिबात कडू नसलेले औषधी गुणधर्मयुक्त मेथीचे लाडू. असे सर्व लाडू मी बांधून घेतले. घेतलेल्या साहित्यामध्ये 75 लाडू तयार झाले. एक लाडू बघू कसा झाला. मस्त खुसखुशीत लाडू झालेला आहे. एक सर्वात महत्त्वाची टीप, लाडू जर बांधता येत नसतील तर यातील थोडं मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं, त्यानंतर लाडू बांधायचे. छान बांधल्या जातात. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.